बालमित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत बालभारती इयत्ता दुसरीची कविता भेळ. कवितेच्या कवयित्री आहेत मंदाकिनी गोडसे आणि वाचन करत आहे Meghana Balaji Jabde. चला तर मग.
आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. चुरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापड चुरचुरीत, टमॅटो कांदा कोथिंबीर अगदी बारीक छान चीर, पाणी खजूर थोडी चिंच घालून चटणी केली मस्त. थोडं तिखट थोडं मीठ मिसळून टाका छान नीट. गोल बसा गालात हसा, वाटून घ्या पसा पसा घ्या. बघता बघता चट्टा मट्टा, कागद नक्की डब्यात टाका. धन्यवाद.
पुन्हा भेटूयात एका नवीन कवितेसह किंवा पाठासह. तोपर्यंतकरिता मनपूर्वक धन्यवाद.